राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केली मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 11 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी केली आहे. अरविंद अण्णा चव्हाण यांनी जालना जिल्ह्यात अजित पवार गट राष्ट्रवादी वाढवण्याचं काम हाती घेतलंय. राष्ट्रवादी पक्ष हा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. त्यामुळे अरविंद अण्णा चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्या, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शकुंतला आई कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष कांचन शिरभे, मिर्झा अनवर बेग, सतीश वाहुळे, संतोष ढेगळे, किशोर सावळे, कैलास तात्या मदन आदींची उपस्थिती होती.